आपल्याला हे मेट्रो इको पार्क त्याच्यासाठी आता आशीर्वाद देण्यासाठी वासुदेव देखील आलेले आहेत. आपण वासुदेवाची आशीर्वाद घेऊया.
विठ्ठला पंढरीनाथा पांडुरंगा, विठ्ठल विठ्ठल नाम तुझे गोड, तुझ्या नामाचे रे देवा लागेले वेड. हरिनाम बोला पंढरीच्या पांडुरंगा, तुझ्या नामाचा उद्धार, जेजुरीच्या खंडेराया तुझ्या नामाचा उद्धार, असा उद्धार गाऊन कुलदेवाच्या नावानं हरिनाम बोला. रामाच्या पहारी वासुदेवदारी देव जागवतो लोकाला, कस वाजतो ह्यो टाळ, सुखी राहतील तुमचे बाळ, नका करू कुणाची निंदा, जन्म नाही रे पुनंदा, वासुदेवाची ऐकावाणी घाला तुळशीला पाणी, आई बिना माया नाही, बाबा बिना हो जन्म नाही, कुणी नाही रे कुणाच, शेवटी जाण एकल्याच. वासुदेव सांगतो ऐका, न्याला कुणी संगतीला पैका, भंडार भरावे जे जे कार घडावे, चारी कुळीचा उद्धार घडावे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
वासुदेव महाराज, ह्या झाडांच्या रक्षणासाठी तुम्ही आशीर्वाद द्या.
या झाडांच्या रक्षणासाठी आशीर्वाद आहे. आणि हे जे झाड जे आहे हे कायमस्वरूपी हे जे महाराष्ट्र आहे हे फार आनंदाचं आणि सुखाचं भरभटीचं जाणार आहे, काळजी करू नका. असा एक वासुदेवाचा एक आशीर्वाद आहे.
आणि वासुदेवाला तुम्ही जे पाच बोटन दान जे करताना हे तुमच्या कुठं ना कुठं कामाला येणार आणि तुमचे बाल बच्चे हे आयुष्यभर मुरूपर्यंत सुखाचे राहणार आहे. असं एक वासुदेवाचा एक आशीर्वाद आहे.
एक ते वासुदेव आला एकदा होऊन जाऊ दे ना.
हरिनाम बोला तर हरिनाम बोला, वासुदेवाला हो वासुदेवाला, राम रामाच्या हो पहारी, आली वासुदेवाची प्यारी, दान केलं त्या बाळानं कुळवंताच्या लेकानं, दान दिलं ते आणून आई वडिलाच्या नावानं, रामकृष्ण हरी भंडार भरावे.
हरिनाम बोला ते हरिनाम. धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.